एक भाषण केलं होतं, त्याच्यात कोणाला कोणाला किती सिक्युरिटी दिली आहे आणि ते त्या बोर्ड्समधून आलंय का, ते सिक्युरिटीच्या रिकमेंडेशनमधून आलंय का, मिंदी गटात ज्यांना जा जायला मिळतं त्याच्यात किती कोणाला कोणाला सिक्युरिटी दिली हे आलं सगळ्यांसमोर.
मावळ लोकसभेत
मनसे नेते शालिनी ठाकरे जे आहेत त्यांनी एकनाथ
लोकसभेत मावळ लोकसभेत
विचार करता
शिंदेवर एक गंभीर असा टीका केलेली आहे की जे आम्हाला म्हणत होते धनुष्यबाणावर लढा, त्यांनाच आता आयात उमेदवार करायला, संजय निरुपम असेल किंवा
नाही, मला वाटतं एकच आहे, मनसे कार्यकर्ते जिथे जिथे असतील मी त्यांना एवढंच विचारणार आहे, तुम्ही मतदान करण्याच्या आधी आणि प्रचार करण्याच्या आधी एवढंच विचार करा की ज्यांच्यासाठी तुम्ही आता प्रचार कराल, बिनशर्त प्रचार कराल भाजपासाठी आणि मिंदे गटासाठी, त्या सरकारने, त्या राजवटीने, सरकार मी मानत नाही कारण घटनाबाह्य सरकार आहे, त्या राजवटीने सगळे आपल्या maharashtraतले तरुणांच्या ज्या काही नोकऱ्यांच्या संध्या होत्या ते गुजरातला पाठवलेल्या आहेत. ते तुम्हाला मान्य असेल तर बिनशर्त पाठिंबा द्या.
खरं तर उद्धव साहेब ठाकरे जे असते, उद्धव साहेब ठाकरे
मावळ लोकसभेत उद्धव ठाकरे विरुद्ध एकनाथ शिंदे अशी लढत आहे.
मला वाटत नाही उद्धव साहेब जे लढत आहेत ते पुन्हा एकदा मी सांगतो सत्यमेव जयतेसाठी लढत आहेत, सत्तामेव जयतेसाठी नाही.
उद्धव साहेब ठाकरे आणि तुम्ही प्रचंड विश्वास दाखवला होता बारणेंना, त्यांना शिवबंधनात बांधणं आता चुकीचं वाटतंय.
मला वाटतं विश्वास दाखवणं आणि विश्वास कोणावर टाकणं हे आमचं काम असतं. ज्यांच्यासोबत ज्यांच्या ज्यांच्यासोबत आम्ही काम करतो शंभर टक्के पूर्ण विश्वास आम्ही त्यांच्यावर टाकत असतो. अंधविश्वास ज्याला म्हणू शकाल. विश्वासघात करायचा की नाही करायचा आणि कसं आपण पक्षात सोडून जायचं. अनेक लोक पक्षात येतात, पक्षात जातात, विचारधारा बदलत असते, त्यांना मोठं व्हायचं असतं, निघून जातात. पण कसं त्याच्यानंतर वागायचं हे त्यांच्यावर असतं. कुठच्या परिस्थितीत पक्षप्रमुखाला सोडून जायचं हे त्यांच्यावर असतं. ही जी गद्दारी ही झालेली आहे सर्वात नीच प्रकारची झालेली आहे, निर्लज्ज प्रकारची झालेली आहे. आणि आता आपण पाहाल अशा काही काही लोकांचे हाल झाले ज्यांना आम्ही पाच वेळा तिकीट दिली, खासदार त्या जनतेने बनवलं, त्यांनाच आता तिकीट मिळेना, तर मग राखी बंधन पुढे काय?
लोकसभा निवडणुकी निवडणूक झाल्यानंतर.
चलो.